अहमदनगरमधील नागरदेवळे येथील युवकावर प्राणघातक हल्ला करणारे सहा आरोपी स्थानिक गुन्हे शाखेनं ताब्यात घेतले आहेत. नागरदेवळे येथील रहिवासी पुष्कर शेलार हे त्यांच्या मित्रासोबत किराणा माल घेऊन घरी जात असताना सोहेल चांद शेख आणि त्याचे इतर सात साथीदार यांनी पुष्कर शेलार यास तलवार, लाकडी दांडके, लोखंडी गज यानं जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं मारहाण केली. तसेच शेलारचा मित्र यास देखील शिवीगाळ, दमदाटी करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली होती. या घटनेबाबत पुष्कर शेलार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल झाल्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पोलीस अंमलदारांची दोन पोलीस अंमलदारांची दोन पथके तयार करून आरोपींची माहिती काढून आरोपींना ताब्यात घेण्याबाबत पथकास सूचना आणि मार्गदर्शन करत पथकाला पथकाला रवाना केलं होतं. पोलीस पथकाने गुन्हा घडलेल्या ठिकाणी भेट देत गुन्ह्याची पार्श्वभूमीची माहिती घेतली. मात्र गुन्हा घडल्यानंतर लगेच आरोपींनी आपले मोबाईल फोन बंद केल्याने त्यांच्याविषयी काहीच माहिती मिळत नव्हती. दरम्यान दोन्ही पोलीस पथकं आरोपींचे मुकुंदनगर येथील नातेवाईकांकडे माहिती घेत असताना पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना माहिती मिळाली की संबंधित आरोपी मुकुंदनगर या ठिकाणी एका शेडमध्ये लपून बसलेत. ही माहिती पोलीस निरीक्षक आहेर यांनी पथकास कळवत आरोपींना ताब्यात घेण्याच्या सूचना दिल्या. पोलीस पथकाने संबंधित ठिकाणी जाऊन खात्री केली असता एका पत्र्याच्या शेडमध्ये सहा इसम बसलेले होते. त्यांना ताब्यात घेत त्यांच्याकडे विचारणा केली असता त्यांनी त्यांची नावं सोहेल चांद शेख, शोएब चांद शेख, शोएब हमीद सय्यद, अमीन हुसेन पठाण, साहिल अकबर पठाण, रियाज उर्फ बाबा मुनीर पठाण अशी त्यांनी नावं सांगितली. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं असून भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन येथे तपासाकामी हजर केलंय. या प्रकरणाचा भिंगार कॅम्प पोलीस अधिक तपास करतायत. तर ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर विभाग अमोल भारती यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.